2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये Chhagan Bhujbal राजीनामा देतील का या संदर्भात थोडक्यात चर्चा केली होती. थोडक्यात म्हणजे एक ओझरता उल्लेख त्यात घेतला होता, पण आता तशी समीकरणं करेक्ट बसायला लागली आहेत का अशी चर्चा सुरू होते. याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा नवीन गणितं महाराष्ट्राच्या राजकारणात सेट होऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याचं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत, पण सोबतच आता Manoj jarange Patil यांनी दिलेला अल्टिमेटम असेल, Chhagan Bhujbal यांची रणनीती असेल आणि दुसरीकडे हाके यांनी सुरू केलेला लढा असेल, या सगळ्याचे गणित जर आपण थोडेसे पुढे ठेवले तर निश्चित स्वरूपात आगामी काळात काहीतरी वेगळं घडू शकतं अशीही शक्यता आहे. आता नेमकं काय घडतंय आणि GR निघायच्या अगोदर नेमकं काय घडलं होतं, त्या बैठकीत Chhagan Bhujbal यांचा नेमका काय स्टँड होता, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता जेव्हा GRचा प्रश्न आला होता, म्हणजे GR निघाले, Maratha समाज मुंबईतून आपापल्या घरी गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा या GRच्या चर्चा सुरू झाल्या. या GRच्या पाठीमागची जी गणितं आहेत किंवा जे काही वास्तविक स्वरूपात त्याचा परिणाम होईल या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. अनेक जण या GRचा काही अर्थ नाही किंवा काही फायदा होणार नाही असे बोलत होते. विशेष म्हणजे Maratha समाजातलेच काही नेते अशी भूमिका मांडत होते. त्यामुळं या GR संदर्भातल्या वेगवेगळ्या शक्यता चर्चा सुरू व्हायला लागली. आता याच्या अगोदरचं जर आपण काही घडामोडी लक्षात घेतल्या तर एक बैठक घडली होती. त्या बैठकीत अर्थात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री होते. त्यांनी अगोदर OBC समाजाचे महत्त्वाचे आणि ज्येष्ठ समजले जाणारे नेते Chhagan Bhujbal यांना बोलवलं होतं. तिथं Chhagan Bhujbal हे गेले होते, अर्थात त्यांचा मुलगा आणि पुतण्या सोबत होता आणि त्यांच्यासोबत काही कागदपत्र होते. या संदर्भात बैठक सुरू झाल्यानंतर अर्थातच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण अशा संदर्भातला GR काढतोय, तर त्यावर अनेक चर्चा झाल्या. त्या चर्चेदरम्यान जे त्यांनी सोबत दस्तऐवज नेले होते, कागदपत्र नेले होते, तेही तिथं ठेवण्यात आले होते आणि ते हैदराबाद गॅझेटच्या संदर्भातले होते. यातले काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की जे काही पात्र या शब्दावरून अनेक चर्चा झाल्या त्याचा यामध्ये उल्लेख होता का, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण या सगळ्या मीटिंगचा सार लक्षात घेतला तर असं म्हणता येईल की हा GR निघायच्या अगोदर याची कल्पना Chhagan Bhujbal यांना होती, किंबहुना त्यांच्या परवानगीनेच हा GR काढण्यात आला होता का, असाही प्रश्न निर्माण होतो. आता महत्त्वाचं म्हणजे या GR संदर्भात Chhagan Bhujbal यांच्यासमोर हा मुद्दा उपस्थित करणं सरकारला गरजेचा का वाटला? कारण सरकारला त्यांची ताकद माहिती आहे, OBC समाजाचा त्यांना मिळणारा पाठिंबाही माहिती आहे आणि विशेष म्हणजे 2 वर्षापूर्वी त्यांनी जे काही मोर्चे सुरू म्हणजे मोर्चे असतील, सभा असतील जे सुरू केल्या होत्या आणि सभांमधून जे विचार ते सांगत होते त्यामुळे OBC आणि Maratha हा जो संघर्ष आहे तो मोठ्या प्रमाणात पेटत होता. म्हणजे अर्थात तो तशा पद्धतीनं पुढे दिसत नसला तरीही अंतर्गत कलह असेल किंवा अंतर्गत परिस्थितीमध्ये तो संघर्ष पेटत गेला होता. तशी परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होऊ नये म्हणून Chhagan Bhujbal यांना विचारात घेणं गरजेचं होतं. आता हा झाला GR निघायच्या अगोदरच्या आढावा. पण त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आता या GR संदर्भात Maratha समाज असेल आणि OBC समाज असेल, हे दोन्ही टोकावर थोडंसं कन्फ्युजनचं वातावरण आहे आणि दोन्हीकडून आता त्या संदर्भात डीपमध्ये अभ्यास चालू आहे. आगामी काळात म्हणल्यापेक्षा 2-3 दिवसातच या संदर्भातली महत्त्वाची भूमिका Chhagan Bhujbal घेतील आणि या भूमिकेला धरूनच ते हा जो लढा आहे तो न्यायालयाच्या मार्गाने लढतील असं बोललं जात आहे. आता आपल्याला आणखी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की म्हणजे अगोदर त्यांचा राजकीय इतिहास पाहिला तर OBC समाजाच्या हक्कासाठी ते राजीनामा देतील का, तर हा प्रश्न अनेकांना पडू शकतो. पण ते राजीनामा देतील की नाही देतील हा एक थोडासा अडचणीचा विषय असला तरीही आताच्या परिस्थितीचा विचार केला तर ते राजीनामा देणार नाही, कारण सरकारमध्ये राहून अनेक कामं होऊ शकतात. जर ते सरकारमध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर निघाले तर त्यांच्या शब्दाला पाहिजे तितका मान मिळणार नाही किंवा वजन राहणार नाही. त्यामुळे आहेत त्या जागेवर राहून OBC समाजाच्या हक्कासाठी लढणं आणि आवाज उठवणं याला त्यांचं प्राधान्य राहील. त्यामुळे राजीनामा देण्याची शक्यता कमी आहे. अर्थात ते राजीनामा देऊ शकत नाही अशातला भाग नाही, कारण अगोदरचा जर आपण राजकीय इतिहास त्यांचा पाहिला तर ते OBC समाजाच्या हक्कासाठी कोणतीही भूमिका घेऊ शकतात. आता हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, Laxman Hake म्हणजे हे नाव जरी गेल्या 1-2 वर्षात मोठं चर्चेत आलं असलं तरीही आजच्या परिस्थितीत सगळा OBC समाज त्यांच्या पाठीमागे एकदम भक्कमपणे उभा आहे अशी परिस्थिती नाही. पण हळूहळू जेव्हा Maratha समाजाचं एक केंद्रीकरण झालं आणि त्याचा परिणाम सरकारवर पडला, प्रभाव पडला, तर निश्चित स्वरूपात Chhagan Bhujbal असतील, त्यानंतर हाके असतील, यांचा आणखी फॅनबेस वाढला, त्यांचे चाहते वाढले. चाहते म्हणण्यापेक्षा OBC समाजातले अनेक तरुण आहेत, जे नागरिक आहेत, त्यांचा पाठिंबा या दोन्ही नेत्याला मिळायला लागला आणि त्याला आता प्रतिसाद मिळतो. विशेष करून Maratha समाजाच्या आंदोलनानंतर म्हणजे मुंबईनंतर त्याची संख्या आणखीच वाढली आहे आणि अर्थातच म्हणजे Laxman Hake हे इतकंही मोठं नाव नाही की सगळे OBC त्यांच्या पाठीमागे उभे राहतील किंवा सगळे राजकीय गणित ते बदलू शकतील अशातला भाग नाही आहे. पण निश्चित स्वरूपात अशीच परिस्थिती राहिली, सध्याचा मिळणारा त्यांना पाठिंबा पाहिला म्हणजे आपण बीडच्या वगैरे तिकडल्या भागातल्या आता नुकताच जाईल त्यांच्या सभा पाहिल्या तर आगामी काळात त्यांच्या पाठीमागे उभा राहणारा समाज मोठ्या प्रमाणात असू शकतो. आणि ही जर सगळी गणितं तशी सेट झाली तर निश्चित स्वरूपात तोही एक मोठा दबावतंत्र म्हणून वापरला जाऊ शकतो. त्यामुळं Chhagan Bhujbal असतील किंवा हाके असतील आणि त्यांना मिळणारा एकूण OBC समाजाचा पाठिंबा असतील, OBC समाजाच्या नेत्यांचा पाठिंबा असेल, या सगळ्यामुळं आगामी काळात सगळे राजकीय गणितं बदलू शकतील. आणि विशेष म्हणजे न्यायालयाच्या कसोटीवर या सगळ्या गॅझेटला किंवा या GRला पुन्हा नवीन आव्हानं तयार होतील असं दिसतंय. पण सध्याच्या परिस्थितीत 2 ते 3 दिवसात मोठी घडामोड Chhagan Bhujbal यांच्याकडून होऊ शकते आणि जास्तीत जास्त शक्यता अशीच आहे की Chhagan Bhujbal राजीनामा न देता न्यायालयाच्या कोर्टाच्या माध्यमातून हा लढा सुरू करतील आणि याची चर्चा निश्चित स्वरूपात वेगवेगळ्या पातळीवर होईल असंही बोललं जात आहे. आता Chhagan Bhujbal हे Maratha समाजाच्या या गॅझेट संदर्भात जी काही भूमिका घेतील त्याचा परिणाम होईल का, त्याचा प्रभाव खरोखर पडेल का आणि या सगळ्यामध्ये त्याचा परिणाम सरकारवर होऊन आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर ठेवूनही सरकार वेगळं काही गणितं सेट करतील का, या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.